सुवर्ण नगर भागातील मोकाट कुत्र्यांचा व जनावरांचा बंदोबस्त करण्याची मागणी. परिसरातील नागरिकांनी नगरपालिकेच्या मुख्याधिकाऱ्यांना दिले निवेदन. BULDHANA शहरातील मोकाट कुत्र्यांचा व जनावरांचा बंदोबस्त करण्याची मागणी शहरातील सुवर्ण नगर भागातील नागरिकांनी एका निवेदनाद्वारे केली आहे. आज 14 ऑगस्टला या संदर्भातील निवेदन नगरपालिकेच्या मुख्याधिकाऱ्यांना देण्यात आले आहे. सुवर्ण नगर भागामध्ये मोकाट कुत्रे रस्त्यावर कळपाने बसत असल्याने वाहनधारकांना व पादचाऱ्यांना अडचणींचा सामना करावा लागतो. रस्त्यावरील कुत्रे नागरिकांच्या व लहान शाळकरी मुलांच्या तसेच वाहनधारकांच्या पाठीमागे धावतात आणि अंगावर भुंकतात. त्यामुळे वाहन चालक घाबरून त्यांचे वाहन अनियंत्रित होऊन अनेकदा अपघात होतात. मोकाट कुत्र्यांच्या हल्ल्यांमुळे लहान मुलांचे तसेच नागरिकांचे जीव धोक्यात आले असून परिसरातील 8 वर्षीय रिया राठोड नावाची मुलगी कुत्र्याच्या हल्ल्यातून नुकतीच बचावली आहे. तरी या भागातील मोकाट जनावरे व कुत्र्यांचा बंदोबस्त करावा व नागरिकांची या त्रासातून मुक्तता करावी अशी मागणी या परिसरातील अनुप सोनोने, मनोज ठाकूर, श्री पाटणकर, मिलिंद मुडे, उस्मान गनी, चेतन सोनोने, निलेश पाटणकर व श्री उज्जैनकर यांनी केली आहे.
आजूबाजूला दवाखान्याचा परिसर असल्यामुळं इथं म्हणजे नागरिकांना तर आहेच आहे, पण पेशंटलासुद्धा त्रास आहे. लहान मुलांचे शाळेकरी मुलं असतात, काही जाणारे येणारे आहेत, भरपूर लोकांना हा त्रास आहे आणि 2-3 अपघातही इथं झालेले आहेत. या सुवर्णनगरातील हा प्रॉब्लेम नसून हा पूर्ण शहरातच झालेला आहे. कारण प्रत्येक गल्ली, कोणत्याही गल्लीत, कोणत्याही वार्डात तुम्ही गेले तरी कुत्र्यांचा सुळसुळाट तिथं भरपूर आहे.
संध्याकाळी जे मंदिरामध्ये भक्तगण येतात त्यांनाही तकलीफ चालू आहे त्यांची. गणेश मंदिरापासून तर दत्त मंदिरापर्यंत जो रस्ता आहे त्याच्यामध्ये पूर्ण कुत्रेच कुत्रे राहतात आणि प्रत्येकाच्या मागे लागतात.
सध्याही पाहू शकता
सध्या पण दिसून राहिला, भुकताना पण दिसून राहिले आणि कुत्रे आहेच. म्हणजे तुम्ही जासाल तेव्हा त्या मुली दिसून राहिल्या, हे कुत्रे जाऊन राहिले बघा तुम्ही इथून तिथपर्यंत जर जासाल तुम्ही तर 25 कुत्रे आरामशीर.
ही.
सुवर्णनगरमध्ये अतिशय भयंकर असा वाढलेला कुत्र्याच्या त्रासांमुळे आमची जे लहान मुले संध्याकाळी म्हणा, थोडंसं सकाळी शाळेतून जाणारे लहान लहान मुले असतात, तर ते डायरेक्ट त्यांना त्यांच्या मागे लागतात आणि अटॅक करत आहेत. आणि बऱ्याचदा असं होऊन राहिलं की त्यांना हाकलायला गेलं ते आपल्याच अंगावर येत आहे. तर इतके भयंकर कुत्रे झालेले आहे. जवळपास एवढ्याच गल्ली, या 2-3 गल्ल्या जर म्हटलं तर 30 ते 35 कुत्रे या गल्लीत तुम्हाला दिसतील आणि इथले सर्व लोक त्रस्त झालेले आहे. त्यातल्या त्यात इथे आजूबाजूला सर्व जे हॉस्पिटल आहेत तिथे येणारे पेशंट लोक, रात्री बेरात्री चालणारे म्हातारे लोक, यांनाही त्याचा खूप त्रास होत आहे.
या दत्त मंदिराच्या चौकाजवळ आम्ही राहतो आणि रस्त्यावरच आमचं घर आहे आणि त्या घरासमोर एवढे कुत्रे भुंकतात की बस रे बस. एक तर पहिले झोप लागत नाही आम्हाला वयाच्या मानाने आणि त्या कुत्र्याच्या भुंकण्याने जाग येते. लहान नात आहे ती उठून बसते.
आणि आम्ही फिरायला जातो ते मागे लागतात कुत्रे. भीती वाटते चावायची वगैरे. लहान मुलं खेळतात बाहेर, त्यांच्या अंगावर धावतात.
त्या भागातले जे आहे सुवर्णनगर दत्त मंदिराजवळ सर्व परिसरामध्ये कुत्र्यांचा, मोकाट कुत्र्यांचा इतका सुळसुळाट झालेला आहे की त्याचा नागरिकांना खूप त्रास होतो आहे. सकाळ संध्याकाळ असो, रात्री असो, केव्हाही ते कुत्रे जवळजवळ 20 ते 25 कुत्रे लोकांच्या पाठीमागे लागतात. कोणी लोक मोटरसायकलवर चालले असले त्यांच्या पाठीमागे लागतात, ते पडेपर्यंत त्यांचा पिच्छा सोडत नाही. लहान मुलं, शाळेची मुलं असतात. एका मुलीचा तर ते लचका तोडत होते त्या दिवशी, पण ती घरात पळाल्यामुळे वाचली ती मुलगी.
वाचली.
आणि रात्रीच्या वेळेला इथे दवाखाने आहे, सर्व दवाखान्याचा परिसर आहे, सगळे पेशंट लोक येतात, कोणी इमर्जन्सीमध्ये असतं तर त्यांच्याही पाठीमागे लागून त्यांनासुद्धा ते त्रास देतात.